मंडळी नमस्कार. कुंभमेळा जोरदार सुरू आहे. कुंभमेळ्याविषयीच्या वेगवेगळ्या चर्चा लिब्रांडू जमातीने सुरू केलेल्या आहेत. या लिब्रांडू जमातीच्या चर्चांना उत्तर देता देता अनेकांना तिथे दमछाक होऊ लागली आहे. दरम्यानच्या काळामध्ये आमच्यासारखे पोट भरू, गल्ला भरू यूट्यूबर, इन्स्टा रीलवाले, मीडियावाले हे जाऊन प्रयागराज कव्हर करायला लागले, कुंभमेळा कव्हर करू लागले. आणि हा कुंभमेळा कव्हर करत असताना कुंभमेळ्यातल्या वेगवेगळ्या गोष्टी दाखवल्या जाऊ लागल्या. मुळात दाखवलं काय जाते आहे, दाखवलं काय पाहिजे याचा विचारच होत नाही. कोणी कितीही ओरडा, कावळ्याच्या शापानी ढोर मरत नसतं, तसं कोण कोणत्या नालायकांनी कुंभमेळ्याच्या विषयी काय काय विधानं केलीत त्यावरून कुंभमेळा कमी होत नसतो. माहित असू दे, आतापर्यंत हा व्हिडिओ तुमच्या समोर येईपर्यंत 11 कोटी लोकांनी स्नान केलेलं असेल कुंभमेळ्यात, जास्त असेल संख्या, 11 कोटीच्या वर लोकांनी स्नान केलेलं असेल कुंभमेळ्यामध्ये. 11 कोटी लोक, मी आकडा नीट सांगतोय पुन्हा, 11 कोटी जनता प्रयागराजला जाते आहे आणि स्नान करते आहे. दाखवायला हे पाहिजे. काय दाखवतायत कुंभमेळ्यातलं? कोणती एक सुंदर साध्वी झाली, सुंदरी साध्वी झाली, झालं लागले तिच्या माग. Mamta Kulkarni साध्वी झाली, महामंडलेश्वर झाली, किन्नर आखाड्याची, तिच्या मागे लागले लोक, लगे ममता ममता ममता, झाले रील सुरू, झाले व्हिडिओ सुरू, झाल्या बातम्या सुरू. एक कुठली तरी IITN बाबा आला, त्यानं हे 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 करून असतो, IITची नोकरी इतका लाखाचा पॅकेज होऊन आला, झाला त्याच्या रील सुरू. एक कोणती मोनालिसा रुद्राक्षाच्या माळा विकते, तिचे डोळे किती सुंदर आहे, तिचं हसणं किती सुंदर आहे, ती किती सुंदर आहे, ती काय म्हणते, मग तिला पैसे, मग मैं आपको 1000 दूंगा, जरा हंस के दिखाओ, जरा चल के दिखाओ, जरा नाच के दिखाओ, मैं 5 दूंगा. वो भाग क्यों गई कुंभ से, निकल क्यों गई? फिर मोनालिसा की बहन भी मिल गई, देख लीजिए उसको. कुंभमेळ्यात मोनालिसा आणि मोनालिसाची बहीण बघायला गेले का रे ठोंब्यानो? काट्या कुपाटीवर झोपलेला बाबा बघायला गेले का ट्रॅक्टरवाला बाबा बघायला गेले? वैचित्र्य दाखवायची सवय इतकी घाणेरडी असते ना की दाखवता काय तर काट्यात झोपलेला बाबा, दाखवता काय तर IIT सोडून आलेला बाबा, दाखवता काय ट्रॅक्टरवाला बाबा, दाखवता काय बुलेटवाला बाबा. अरे तुम्ही सगळे मिळून ज्या बाबांना दाखवताय त्या बाबा बाया बुवांची संख्या हजाराच्या वर असणार नाही, ज्यांचं काहीतरी वैचित्र्य आहे.
11 कोटी लोक कुंभमेळ्यात स्नान करून गेलेत. 11 कोटी, हजारभर माणसापर्यंत सुद्धा तुम्ही पोहोचू शकला नाहीत. कुंभमेळ्यात जे विचित्र आहे ते दाखवायची तुम्हाला सवय लागली आहे. कुंभमेळ्यात जे घडतंय ते दाखवायची सवय नाहीये. कारण कुंभमेळा म्हणजे दरिद्री घाणेरड्या अशा लोकांचा मेळावा, किंवा कुंभमेळा म्हणजे अरे काही नादान लोकांनी तर बाया स्नान करून कपडे बदलतानाचे व्हिडिओ दाखवले, एवढा मूर्खपणा लोकांच्या मध्ये भरलाय. असा नसतो कुंभ. कुंभ काय असतो सांगतो. 11 कोटी लोकांनी कुंभमेळ्याला भेट दिली आहे. एका माणसाचा खर्च फक्त 1000 रुपये धरू. विमानाने गेलेले, रेल्वेने गेलेले, पॅकेट टूर घेऊन गेलेले वेगळे. 11 कोटी लोक 1000 रुपये मिनिमम खर्च पकडला तर 11 गुणिले 1000 काय होते रक्कम? एवढी रक्कम देशाच्या अर्थकारणात फिरली आहे. 11 कोटी लोकांना निवासासाठीचा किती पैसा लागला असेल तेवढी रक्कम प्रयागराजच्या अर्थव्यवस्थेत फिरली आहे. 11 कोटी लोकांना प्रयागराजमध्ये जेवणासाठी किती खर्च आला असला पाहिजे तेवढे कोटी रुपये प्रयागराजच्या अर्थव्यवस्थेत फिरले. प्रयागराज सुंदर करण्यासाठी, प्रयागराज उपयुक्त करण्यासाठी प्रशासन जे काम करताय त्याचा विचार केलाय का? रोज अर्धा कोटीहून अधिक लोक प्रयागराजमध्ये येतात आणि तरीही प्रयागराज शहर घाण होत नाही. काय व्यवस्था केलेली असली पाहिजे? विचार येतोय का मनामध्ये? काय दाखवायला पाहिजे? इतकी श्रद्धा आणि इतकी शिस्त लोकांच्या मनामध्ये आहे की अजिबात गोंधळ उडत नाही. संगमावर स्नान करून जाणारे बिनबोबाट येतात, स्नान करून जातात. चित्रपटात दाखवल्याप्रमाणे कुंभ के मेले में अब दो भाई नहीं बिछड़ते हैं, कारण या हरामखोरांना सवय लागली आहे. कुंभमेळ्यात हरवला, कुंभ के मेले में बिछडे भाई. अहो काही रील तर मी बघितल्या, एकमेकाच्या पदराला बांधून जाताना लोक दाखवलीत. का तर कुंभमेळा बदनाम करायचा. माणसं हरवतात, कुंभ के मेले में खो जाते हैं.
अजिबात असं काही घडलेलं नाही. अपघात घडला, आग लागली, काही तंबू जळून गेले, एक माणूस सुद्धा जखमी झाला नाही, एक माणूस सुद्धा जखमी झाला नाही. कुंभमेळ्याचं हे दाखवलं पाहिजे. प्रचंड संख्येनं येणारे साधू, भाविक, त्यांच्या मनातली श्रद्धा, त्यांच्या मनातील विश्वास आणि स्नान केल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर विलसणारा आनंद हे दाखवायला पाहिजे. करोडो करोडो लोक येणार आहेत हे माहीत असताना तिथल्या लोकांनी, तिथल्या प्रशासनाने, उत्तर प्रदेश सरकारने केलेली व्यवस्था हे दाखवलं पाहिजे. तिथल्या साधू समागमाच्या वेळी साधूंनी केलेलं मार्गदर्शन हे दाखवलं पाहिजे. दाखवता काय? रुद्राक्ष विकणारी मोनालिसा, IIT वाला बाबा, ही देखणी बाई, ती देखणी बाई, बाई आणि बुवाच्या नादाला लावून हिंदू धर्मातल्या पद्धतीला बदनाम करण्याचं हे षडयंत्र थांबवावं लागेल. तुर्तास इतकंच. प्रयागराजला जाऊन दाखवायचं काय असतं हे पण मी दाखवणारच आहे. नमस्कार.